मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार आणि डोनाल्ड ट्रम्प यांना भारताचा अवमान करणाऱ्या वक्तव्यांपासून कोण रोखणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून ट्रम्प यांच्या वक्तव्यांची ही मालिका थांबायला तयार नाहीये. भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्यानंतर ती अमेरिकेनं केली आणि व्यापाराच्या बदल्यात केली हे ते जगभरामध्ये सांगत सुटलेत. किमान पाच ते सहा वेळा पब्लिक प्लॅटफॉर्मवरती त्यांनी हे विधान केलं आणि आता गेल्या नऊ दिवसामध्ये तिसऱ्यांदा त्यांनी विधान केलेलं आहे भारतात तयार होणाऱ्या आयफोन संदर्भात, जे खूप गंभीर आहे आणि भारतातल्या इन्व्हेस्टमेंटवरती प्रचंड परिणाम करणार आहे. डोनाल्ड ट्रम्प एकीकडे पाकिस्तानसोबत गेल्या आठवडाभरामध्येच एक मोठी डील क्रिप्टोकरन्सी संदर्भातली करतायत आणि दुसरीकडे भारतामध्ये मात्र आयफोनच्या येण्याला किंवा आयफोनच्या निर्मितीला अटकाव घालणारी विधानं करतायत. काल त्यांनी त्यांच्या ट्रुथ सोशलवरती काय म्हटलं? I have long ago informed Tim Cook of Apple that I expect their iPhones that will be sold in the United States of America will be manufactured and built in the United States, not India or any place else. याच्यातली गमतीशीर गोष्ट ही आहे की बाकीच्या देशांचं नाव त्यांनी घेतलेलं नाही आहे, केवळ भारताचं नाव आवर्जून नमूद केलं आहे आणि त्यांनी पुढं हे नमूद केलं आहे की जर तुम्ही ही आमची गोष्ट ऐकली नाही तर तुम्हाला किमान पंचवीस टक्के कर जो आहे तो आम्ही लावू. आणि अशा पद्धतीचं विधान त्यांनी काही आत्ता केलेलं नाही आहे. सातत्यानं अगदी जेव्हा ते आत्ता सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती होते तेव्हासुद्धा त्यांनी हे म्हटलेलं होतं की टिम कुकसोबत माझे काही छोट्या गोष्टींवरनं मतभेद झालेले आहेत की ज्या पद्धतीनं त्यानं भारतामध्ये आयफोन बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे, भारतामधलं हे प्रोडक्शन वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, ते योग्य नाही आहे, अमेरिकेत त्यांनी बनवले पाहिजेत, हे डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान होतं. म्हणजे एकीकडे शस्त्रसंधी थांबल्यानंतर भारत आणि पाकिस्तानला सातत्यानं एकाच तराजूमध्ये ते तोलतायत. पाकिस्तानचा भाव उलट त्यांनी वाढवलाय, कारण पाकिस्ताननं पहलगामसारखा हल्ला झाल्यानंतर दहशतवादाला पुरस्कृत करणारं राष्ट्र आहे ते, त्याला खडसावायला पाहिजे होतं ट्रम्प यांनी, पण त्याच्याऐवजी भारत आणि पाकिस्तानला सातत्यानं एका तराजूनं ट्रम्प तोलतायत आणि त्याला भारताकडनं काहीच उत्तर दिलं जात नाहीये. आत्तासुद्धा आयफोन संदर्भात इतकं मोठं विधान ट्रम्प यांनी केलेलं आहे, पण भारतानं काहीही त्याला प्रत्युत्तर अद्यापही दिलेलं नाहीये. सोबतच टॅरिफबद्दल सुद्धा जे वॉर चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा अगदी काही दिवसांपूर्वीच ट्रम्प यांनी जाहीरपणे हे म्हटलेलं होतं की भारत अगदी झिरो टॅरिफ लावण्यापर्यंत खाली आलेला आहे आणि त्याच्या संदर्भातले निगोशिएशन जे चालू आहेत, पण अजूनही त्या गोष्टींबद्दल मी पुढं गेलेलो नाही आहे. म्हणजे खरोखर भारतानं ही गोष्ट मान्य केलेली आहे का हे अधिकृतपणे कळायला मार्ग नाही आहे, पण ट्रम्प यांची ही विधानं जी आहेत ती मात्र एका पाठोपाठ एक चाललेली आहेत.
And we have uh, Apple, as you know, it's coming in. And I had a little problem with Tim Cook yesterday. I said to him, Tim, you're my friend. I treated you very good. You're coming in with five hundred billion dollars, but now I hear you're building all over India. I don't want you building in India. You can build in India if you want to take care of India, because India is the highest, one of the highest tariff nations in the world. It's very hard to sell into India. Um, and they've offered us a deal where, where basically they're willing to uh, literally charge us no tariff. So we go from the highest tariff, you couldn't do business in India. We're not even a top thirty in India because the tariff is so high, uh, to a point where they have actually told us, I assume you too, Scott, you were working on that also, that there will be no tariff, right? Would you say that's a difference? They're the highest, and now they're saying no tariff. But I said to Tim, I said, Tim, look, we've treated you really good. We put up with all the plants that you built in China for years. And now you gotta build us. We're not interested in you building in India. India can take care of themselves. They're doing very well. You, we want you to build here, and they're gonna
केवळ अमेरिकेमधलीच नव्हे तर जगामधली सर्वाधिक मार्केट व्हॅल्युएशन असलेली कंपनी आहे ॲपल. आपल्याकडं टी सी एस आणि रिलायन्स या दोन कंपन्या हंड्रेड बिलियन डॉलरपेक्षा जास्त मार्केट व्हॅल्युएशन असलेल्या कंपन्या आहेत. त्या एकत्रित केल्या तरीसुद्धा त्यांच्या कितीतरी पट अधिक या एका कंपनीचं व्हॅल्युएशन आहे. आणि जेव्हा अमेरिका आणि चीनचे संबंध बिघडलेले आहेत अशावेळी चीनमध्ये आयफोन असेंबल करण्यापेक्षा भारताकडं हे मार्केट वळवण्यासंदर्भात टिम कुक यांचा विचार आहे. आणि काही दिवसांपूर्वीच त्यांनी हे विधान केलेलं होतं की काही वर्षामध्ये अमेरिकेत तयार होणारे आयफोन हे सुद्धा भारतात तयार केलेले असतील. या पार्श्वभूमीवरती ट्रम्प यांचं विधान जे आहे ते जास्त गंभीर आहे. आता खरं तर ॲपलसारख्या केवळ अमेरिकेच्याच नव्हे तर जगात एक नंबर असलेल्या कंपनीने आपले प्रोडक्ट अमेरिकेत तयार करावेत हे अमेरिकन लोकांसाठी एका परिकथेतल्या स्वप्नासारखी गोष्ट राहिलेली आहे. इतक्या वर्षांपासून म्हणजे अगदी दोन हजार दहामध्ये जेव्हा बराक ओबामा राष्ट्राध्यक्ष होते तेव्हापासून या संदर्भातली विधानं जी आहेत ती होत आलेली आहेत. पण तेव्हा स्टीव्ह जॉब जे ॲपलचे संस्थापक सी ई ओ होते त्यांनीसुद्धा हे विधान केलेलं होतं की का आम्ही हे करू शकत नाही आहे, हे त्यांनी बराक ओबामांना सांगितलेलं होतं. त्यांनी असं म्हटलेलं होतं की अमेरिकेच्या एज्युकेशनमध्ये एज्युकेशन सिस्टीम जे आहेत त्याच्यामध्ये याचे काही अडथळे दडलेले आहेत. तीस हजार इंडस्ट्रीयल इंजिनियर्स आम्हाला लागतील ऑनसाईट फॅक्टरी वर्कर सगळे आमचं प्रोडक्शन सपोर्ट करण्यासाठी, आणि you can't find that many in America to hire. If you could educate these engineers we could move more manufacturing plants here. आता भारतातलं जे मनुष्यबळ आहे ते तुलनेनं स्वस्त आहे आणि म्हणून अमेरिकेमध्ये जर उत्पादन व्हायला लागलं ॲपलचं, आयफोनचं, तर ते खूप महाग पडतं. आणि त्याच्यातलं थोडंसं एक गणित मी तुम्हाला थोडक्यात सांगतो.
जेव्हा एक हजार यू एस डॉलरचा आयफोन बनतो तेव्हा त्याच्यातले साडेचारशे डॉलर जे आहेत ते ॲपल कंपनीला मिळतात प्रॉफिट म्हणून. कारण याच्यामध्ये इतर जे कॉम्पोनंट आहेत जसं की क्वालकॉम आणि ब्रॉडकॉम यांच्याकडं ऐंशी यू एस डॉलर जातात. सोबतच तैवान जे चिप मॅन्युफॅक्चरिंग करतं त्यांचा वाटा दीडशे डॉलरचा असतो. साऊथ कोरिया जे ऑलरेडी स्क्रीन्स बनवतं त्यांचा नव्वद डॉलरचा आहे आणि जपान जे इतर काही कॉम्पोनंट सप्लाय करतं ते पंच्याऐंशी डॉलर असतात. आणि याच्यामध्ये भारताचा वाटा जो आहे तो किती येतो, एका म्हणजे जेव्हा हजार डॉलर किंमत असते आयफोनची तेव्हा भारताचा वाटा त्याच्यामध्ये येतो तीस डॉलरचा. म्हणजे इथं असेंबल केला जातो आयफोन आणि ही व्हॅल्यू जी आहे भारतातल्या मिळकतीची एका आयफोन पाठीमागं ती केवळ तीन टक्के आहे त्याच्या टोटल प्राईसच्या. त्यामुळं जरी अमेरिकेत त्याचं उत्पादन झालं तरीसुद्धा ते पंचवीस टक्के कर जो डोनाल्ड ट्रम्प लावू पाहतायत त्याच्यानंतर सुद्धा भारतामध्येच ते स्वस्त पडेल. याचं कारण आहे भारतामध्ये आयफोन असेंबल करण्याची जी किंमत साधारणपणे तीस डॉलर आहे ती अमेरिकेमध्ये किती होते तर ती तीनशे नव्वद डॉलर, म्हणजे जवळपास तेरा पटींनी ती किंमत वाढते. आणि म्हणून जर अमेरिकेमध्ये आयफोनची निर्मिती जी आहे ती होऊ लागली तर एका हजार डॉलरच्या आयफोन मागे जो साडेचारशे डॉलरचा फायदा ॲपल कंपनीला होत होता तो घसरून केवळ साठ डॉलरवरती येईल. याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता की किती स्वस्तपणे भारत आणि चीनमध्ये हे मार्केट जे आहे ते उपलब्ध आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती डोनाल्ड ट्रम्प यांची ही धमकी सातत्यानं भारताला दिली जाते. आता एक लक्षात घ्या की याच्यावरती भारताचं उत्तर मात्र येत नाहीये. अगदी काल आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी जर्मनीतल्या एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली, पण त्याच्यामध्ये अमेरिकेचा रोल काय होता हे सांगताना ते किती अडखळले हे तुम्हीच ऐका.
And where was the U S in this process?
Well, the U S was in the United States. I mean, uh, uh, obviously there were uh, U S, uh, you know, uh, Secretary of State Rubio and Vice President Vance had uh, called up. Uh, Rubio had spoken to me, Vance uh, had spoken to our Prime Minister. You know, they had uh, uh, their uh, view and they were talking to us and they were talking to uh, Pakistanis, as, as indeed were some other countries.
Yeah.
I mean,
आता दुसरी गंभीर गोष्ट ही आहे की एकीकडे भारताला ही धमकी दिली जाते तर दुसरीकडे पाकिस्तानसोबत काय चाललेलं आहे, तर मी तुम्हाला आजची बातमी दाखवतो जी दैनिक भास्करमध्ये छापून आलेली आहे. पाक बनेगा ट्रम्प का क्रिप्टो हब, शहबाज के बेटे को जिम्मा. मी तुम्हाला बातमी सांगतो काय आहे. अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या क्रिप्टो कारभाराचा सगळा बिझनेस जो आहे तो पाकिस्तानमध्ये घेऊन चाललेले आहेत आणि शहबाज शरीफ जे पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांच्या मुलासोबत सलमान शहबाजसोबत त्यांनी हातमिळवणी केलेली आहे. दुबईमध्ये एका ब्लॉकचेन फर्म हायलँड सिस्टीमच्या नावानं हा व्यवहार जो आहे तो केला जाणार आहे आणि ट्रम्प यांची जी स्वतःची कंपनी आहे जिचं नाव आहे वर्ल्ड लिबर्टी फायनान फायनान्शियल, त्या कंपनीच्या माध्यमातून पाकिस्तानमधलं जे शहबाज सरकार आहे त्यांच्यासोबत ही क्रिप्टो डील केलेली आहे, ज्याच्यामध्ये ट्रम्प यांच्या कुटुंबाची जवळपास साठ टक्के हिस्सेदारी आहे. याच्यामध्ये असंही म्हटलंय की या कंपनीमध्ये ट्रम्प हे स्वतः चीफ क्रिप्टो ॲडव्होकेट आहेत आणि त्यांचा मुलगा एरिक हा सुद्धा महत्त्वाच्या पदावरती आहे. आणि याच्यातला एक महत्त्वाचा भाग जो आहे तो तुम्हाला मी वाचून दाखवतो. दरअसल ट्रम्प के करीबी निवेशक और क्रिप्टो लॉबी पहले से ही अमेरिका में रेगुलेशन की सख्ती से नाराज है. ऐसे में वो ऐसे देशों की तलाश में है जहां नियम ढीले हो और सत्ता से सीधा तालमेल हो. पाक इस समय गढ़ बनकर उभरा है. आर्थिक अस्थिरता और सरकार की अमेरिका के साथ संबंध सुधारने की तत्परता जैसे कारण पाक को ट्रम्प के कुनबे के लिए क्रिप्टो हब बनाने के लिए आदर्श देश बना रहे हैं. ज्यावेळी पहलगामचा हल्ला झाला बावीस एप्रिलला, त्याच्यानंतर अवघ्या चार दिवसामध्ये ही क्रिप्टो डील भारत, अमेरिका आणि पाकिस्तानमध्ये झालेली होती. ट्रम्प यांच्या स्वतःच्या कुटुंबाचा त्याच्यामध्ये वाटा आहे आणि अशावेळी ज्या पाकिस्तानमध्ये सरकार कमजोर आहे तिथं हे सगळं घेऊन चाललेले आहेत डोनाल्ड ट्रम्प. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की या सगळ्याच्या पाठीमागं नेमकं काय अर्थकारण दडलेलं आहे आणि आपण डोनाल्ड ट्रम्प यांना उत्तर का देत नाही. ट्रम्प यांच्या प्रचारासाठी जेव्हा ते दुसरी निवडणूक लढवत होते त्यावेळी मोदी तिथं जाऊन अब की बार ट्रम्प सरकार असं म्हणत होते, माय फ्रेंड डोनाल्ड असं म्हणत होते. आपल्याकडच्या उजव्या विचारसरणीच्या लोकांना इतका प्रचंड आनंद झालेला होता ट्रम्प सत्तेत आल्याचा, पण त्याचा काही एक फायदा का होताना दिसत नाहीये. याचं कारण हे आहे की डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी स्वतःचा देश, स्वतःचा बिझनेस, कारण ते स्वतः बिझनेसमन आहेत आणि या पार्श्वभूमीवरती त्यांना दुसरी कुठलीही गोष्ट दिसत नाहीये, भारताचं हित. आणि त्यातही आत्ताची जी निवडणूक झाली त्या निवडणूक प्रचाराच्या वेळी मोदी गेलेले नव्हते आणि सोबतच त्यांनी एकदा ते बायडनना भेटले पण ट्रम्प यांना भेटलेले नव्हते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती तज्ज्ञांचं जे मत आहे त्याच्यामध्ये त्यां सगळे हेच म्हणतायत की ट्रम्प यांची जी दुसरी कारकीर्द आहे, ज्याच्यामध्ये ग्लोबल ट्रेड जे आहे ते पूर्णपणे रिस्ट्रक्चर करण्याचा प्रयत्न ते करतायत, त्याच्यामध्ये भारताला त्यांच्या दृष्टीनं फारसं स्थान नाही आहे. आणि भारतानं जो काही डिजिटल टॅक्स काही यू एस कंपन्यांना लावलेला आहे, गुगल, फेस फेसबुक, ॲमेझॉन या सगळ्याला ट्रम्प हे एक प्रकारे विश्वासघातकी कृत्य म्हणून बघतात आणि त्यामुळं भारताचं मेक इन इंडिया हे कॅम्पेन जे आहे ते ट्रम्प यांच्या सध्याच्या अजेंड्याच्या एक्झॅक्ट उलटं आहे. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवरती जो पाकिस्तान क्रिप्टोसाठी भुकेलेला आहे त्या पाकिस्तानची भूक भागवून आपला फायदा करण्यामध्ये ट्रम्प यांना जास्त इंटरेस्ट आहे. आणि म्हणून हे सगळं घडत असताना भारतानं एक काहीतरी ठोस उत्तर देणं आवश्यक आहे, ते मात्र दिलं जात नाहीये. शस्त्रसंधीची डील नेमकी कशामुळं झाली ते अजून सांगत नाहीये आपण. परवा पंतप्रधान मोदींनी एका जाहीर सभेमध्ये सांगितलं की मेरी रगों में गर्म सिंदूर दौडता है, याचा नेमका अर्थ काय होतो हे आपण अजून शोधत बसलेलो आहोत. पण तो फक्त कॅमेऱ्यावरती असतो का हा सगळा आवेश? जेव्हा ट्रम्प यांना उत्तर द्यायची वेळ असते तेव्हा तो कुठं जातो असा प्रश्न काँग्रेस पण विचारते आहे. आणि ट्रम्प जेव्हा इतक्या वाईट पद्धतीनं आपल्या इन्व्हेस्टमेंटला डॅमेज करतायत त्यावेळी भारताचं उत्तर काय असणार आणि ते ठणकावून दिलं जाणार का, याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गेल्या नऊ दिवसामध्ये तिसऱ्यांदा ट्रम्प यांनी हे विधान केलंय, म्हणून हा व्हिडिओ होता. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय? ट्रम्प यांना काही भारत सुनावू शकेल का? तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.